समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. तणावमुक्त व आनंदी राहण्यासाठी विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, मोबाईलशी नव्हे तर खेळांशी मैत्री करा, असे आवाहन भिलवडी ग्रामपंचायतीच्या सरपंच सौ सीमा शेटे यांनी केले. भिलवडी शिक्षण संस्थेच्या खाजगी मराठी प्राथमिक शाळा भिलवडी येथे शालेय वार्षिक क्रीडा स्पर्धेचा पारितोषिक वितरण समारंभ प्रसंगी त्या बोलत होत्या. अध्यक्षस्थानी भिलवडी शिक्षण संस्थेचे संचालक महावीर वठारे होते. यावेळी बोलताना महावीर वठारे म्हणाले की, खेळामुळे आपणास उत्तम आरोग्य लाभते. पुस्तकी ज्ञानासोबत कोणत्याही एका खेळ प्रकारात प्रावीण्य मिळवा. यावेळी शालेय वार्षिक क्रीडा महोत्सवांतर्गत आयोजित सांघिक व वैयक्तिक क्रीडा स्पर्धेतील विजेत्यांना प्रमाणपत्र व बक्षिसे देऊन गौरवण्यात आले. प्रास्ताविक व स्वागत मुख्याध्यापक सुकुमार किनीकर यांनी केले. क्रीडा विभाग प्रमुख संजय पाटील यांनी अहवाल वाचन केले. शरद जाधव यांनी सूत्रसंचालन तर विठ्ठल खुटान यांनी आभार मानले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते विनायक शेटे, सौ संध्याराणी भिंगारदिवे, प्रगती भोसले, अर्चना येसुगडे, सारिका कांबळे, प्रियांका आंबोळे, मेघना शेटे, विद्या नाईक, अर्चना मोकाशी आदींसह पालक, विद्यार्थी उपस्थित होते.
लहान जे मुलं बसले त्या सगळ्यांना माझा नमस्कार. मी जास्त काय बोलणार नाहीये, कारण की आज दिवस तुमचा आहे. तुम्हाला कसं स्पर्धेमध्ये बक्षीस मिळतात ना? मिळाले ना सगळ्यांना? सगळ्यांना मिळाले. असं सरांनी सांगितलं, सगळ्यांनी भाग घेतलाय, पण ठराविक जणांना म्हणजे जे खरंच नाही कष्ट केले त्यांना बक्षीस मिळाले, पण ज्यांना नाही मिळाले त्यांनी सुद्धा काय करा माहितीये का, आपण ठरवा की पुढच्या वेळेस ज्यावेळेस स्पर्धा होईल ना त्यावेळेस मी भाग घेणार, माझा नंबर येणार आहे. त्यामुळे तुम्ही सगळ्यांच्या सगळे विद्यार्थ्यांना माझ्याकडनं शुभेच्छा, अभिनंदन आहे. आणि तुम्हाला कसं खेळ आवडतात ना? तुम्हाला हा महिना आवडला ना? सगळा हा महिना खेळण्यामध्ये गेला ना? आता नंतर नंतर गॅदरिंग, म्हणजे हा पूर्ण महिना तुमचा खेळण्यात गॅदरिंग मध्ये गेला. छान वाटतंय ना? तुम्हाला एक गोष्ट सांगू, मला सुद्धा आवडतो खेळायला, पण काय झालं माहितीये का, लहानपणीच खेळता येतो, आम्हाला आता खेळता येत नाहीये. पण आताचे जे आनंद आहे ना तो तुम्ही घ्या. तुम्ही मोबाईल जास्त बघू नका, जास्त मैदानी खेळ खेळा, कारण की या खेळ खेळण्यामुळे ना आपली काय होते माहितीये का, अभ्यास करण्याची जी एकाग्रता असते ती वाढते.
संकट आहे आणि या संकटामध्ये जर आपल्याला तारून जायचं असेल तर खेळाची भावना आणि जय पराजय पचवण्याची शक्ती आपल्या ठिकाणी असलीच पाहिजे. आणि ती जर आपण मिळवायची असेल तर ती याच जीवनामध्ये किंवा याच मुलांच्या ठिकाणी रुजवण्यासाठी मुलांनी याच वेळेला ती मिळवली पाहिजे आणि ही त्या खेळातनं मिळत असते. म्हणून.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.